Ahmednagar शहर विधानसभेची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मिळावी असा एकमुखी ठराव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पाठवण्यात आलाय. शिवसेनेचे विधानसभेचे संपर्क प्रमुख निलेश घोगरे यांच्या उपस्थितीत एक बैठक संपन्न झाली असून यात हा ठराव करण्यात आला, अशी माहिती शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी दिली आहे. शिवसेनेत अनेक इच्छुक उमेदवार आहेत, मात्र उमेदवारी ठरवण्याचा अधिकार मातोश्रीला असल्याने त्यांनी दिलेला उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन काम करू, असंही संभाजी कदम यांनी यावेळी सांगितलं. तर या बैठकीत नगर शहर विधानसभेची जागा ही शिवसेनेलाच मिळावी अशी आग्रही भूमिका सर्वच पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनी घेतली आहे. शिवसेनेत फूट पडली आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात अनेक फेरबदल झाले, मात्र अहमदनगर शहरातील बोटावर मोजण्याइतकेच पदाधिकारी आणि नगरसेवक शिंदे गटासोबत गेले होते. त्यामुळे अहमदनगर शहरातील शिवसेनेतील नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरच असल्याचं दिसून आलं होतं. महानगरपालिकेतही शिवसेनेचीच सत्ता होती, त्यामुळे अहमदनगर शहराची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मिळावी. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून अहमदनगर शहर विधानसभा शिवसेनेचे माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड यांनी हा 25 वर्ष बालेकिल्ला अबाधित ठेवला होता. मात्र गेल्या 2 निवडणुकीत काही थोड्या मतांनी शिवसेनेचा पराभव झाल्याने अजूनही शिवसेनेला मानणारा मतदार वर्ग या नगर शहरात असल्याने तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी congress आणि congress तसेच इतर पक्षांच्या मानाने शिवसेनेची ताकद नगर शहरात जास्त असल्याने ही विधानसभेची जागा शिवसेनेला मिळावी असा ठराव उद्धव ठाकरे यांच्याकडे देण्यात आलाय. तर अहमदनगर शहरातील शिवालय या कार्यालयात संपन्न झालेल्या या बैठकीत शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, युवा नेते विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसुंदर, संजय शेंडगे, गिरीश जाधव, दत्ता कावरे, गणेश कवडे, दत्ता जाधव, बाळासाहेब बोराटे आदींची उपस्थिती होती. Bureau report, news today 24, Ahmednagar.